सूरतमध्ये इतकं स्वस्त लेहंगा कसं काय मिळतो?
बिलकुल, कारण स्वतः मॅन्युफॅक्चर करतं AjmeraFashion.
आ, इकडे काय होतं मॅडम?
बिलकुल, तर तुम्हाला लक्षात आलं असेल इथं सगळे मशीन्स आहेत, ठीक आहे.
हा
लेअर बाय लेअर इथं लेहंग्याची प्रोसेस होते. हे ब्लाउज पीस आहे, तर याच्यावर जरीचं काम केलं गेलं आहे, बघू शकता.
हा हा हा
हे जे आहे ना मल्टी कलरचं तुम्हाला धाग्याने अगदी छान काम मिळणार आहे.
अच्छा, बरोबर
या पद्धतीने फिगर प्रिंट केलं जातं.
हा
त्याच्यानंतर हे पॅच इथे बसवलं जातं. जसं तुम्ही हे पॅच इथे बघू शकता.
हा.
बारा कळीचं म्हणतो, दहा कळींचा आपण असा लेहंगा म्हणत असतो, त्याच्यामध्ये can can add केलं जातं. मग असे कटिंग होता. इथं जे आहे ना कॅन कॅनचे असे लेअर जे आहे ते खाली कॅन कॅनचे लेअर तयार केले जातात.
अच्छा, नमस्कार मित्रांनो, आतापर्यंत आपण फक्त ऐकलं तर सुरतचं नाव. सुरतमध्ये जसं मॅन्युफॅक्चरिंग टेक्सटाईल मार्केटमध्ये भरपूर काही असे फॅक्टरी असतात, तिथं नवीन नवीन काही ना काही बनत असतं नवीन डिझाईन मध्ये. तर आज आपण पाहणार आहे AjmeraFashion का एवढे स्वस्त्यामध्ये लेहंगे प्रोव्हाइड करून देतं, का इतकं स्वस्त ते देऊ शकता. तर आज आपण अजमेरा फॅशनच्या फॅक्टरी आउटलेट मध्ये आलो आहे. तर आज आपण पाहणार आहेत लेहंगा, जो AjmeraFashion सांगतं की स्वस्त दरामध्ये लेहंगा प्रोव्हाइड करून देतात. तर आज आपण आलो आहेत अजमेरा फॅशनच्या लेहंगा फॅक्टरीमध्ये. तर भेटूया कोण भेटतं आपल्याला. तर मित्रांनो चला आपण फॅक्टरी बघूया आणि तर कोण आपल्याला फॅक्टरी दाख-, दाखवू शकतं आपण ते पण पाहूया. तर कोण आहे कोण आहे कोण आहे पाहू पाहू. अं, अरे मॅम,
हा बोला ना सर.
अरे वैशाली ताई, तुम्ही इकडं, तुम्ही इकडं कसं काय?
हा मी आहे ना, बोला ना काय. बिलकुल असं आहे की मी फॅक्टरीमध्ये उभी आहे, हम्म लेहंग्याच्या फॅक्टरीमध्ये उभी आहे.
हो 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 हा,
तुम्ही बघू शकता हा कपडा असणार आहे, ठीक आहे.
अरे भाई,
म्हणजे की तुम्हाला प्रोसेस मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्ही बरेच व्हिडिओ बघितले असेल, साडी, कुर्ती, नाईटी वगैरे हे सगळे कलेक्शन बघितले असेल फॅक्टरीमध्ये कसे बनतात.
हो बरोबर.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता हे बेसिक.
माझ्या व्ह्युअर्सला आज तुम्ही पूर्ण लेहंगा कसा बनवला जातो आणि AjmeraFashion इतकं स्वस्त मध्ये कसं काय प्रोव्हाइड करतो मला ते पूर्ण पाहिजे.
बिलकुल बिलकुल, एकदम एकदम मी पूर्ण तुम्हाला डिटेल सांगणार आहे. तुमच्या मनात जे पण प्रश्न आहेत ना ते नक्की क्लिअर होणार आहेत, कारण खूप सारे.
हा, खूप सारे, आणि माझ्या व्ह्युअर्सचे तर खूप सारे क्वेश्चन आहेत.
बिलकुल बिलकुल, खूप चांगलं आहे. म्हणजे प्रश्न विचारलेच पाहिजे, कारण जर आपल्याला बिझनेस करायचा असला तर प्रश्न विचारणं खूप महत्वाचं आहे.
हा
तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सगळं बेसिक दाखवणार आहे, कारण
ओके, काय माझा एक क्वेश्चन आहे, सूरतमध्ये इतकं स्वस्त लेहंगा कसं काय मिळतो?
बिलकुल, कारण स्वतः मॅन्युफॅक्चर करतं AjmeraFashion.
अच्छा, हा हा
बिलकुल, जसं साड्या तुम्ही बघतात मॅन्युफॅक्चरिंग मध्ये तुम्हाला मिळत असतात, तसं लेहंगा पण तुम्हाला स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीत मिळणार आहे. हे सगळं रॉ मटेरियल आहे, म्हणजे बेसिक वाला जे स्टार्टिंग वाला जे मटेरियल असतं ना ते तुम्हाला इथे मिळणार आहे.
हा हा
अगदी छान आणि व्यवस्थित फिनिशिंग सोबत सगळं बेसिक आहे.
हा हा
आपण वन बाय वन बघणार आहोत की लेहंग्याची काय काय प्रोसेस असणार आहे.
अच्छा अच्छा. काय मी तर ऐकलं एका तुमच्याकडे सहाशे ऐंशी पासून लेहंगा स्टार्ट होतो, कसं कसं काय?
हा हा बिलकुल बिलकुल, कारण AjmeraFashion मॅन्युफॅक्चर करतं तर तुम्हाला स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीत तर मिळणारच आहे.
अ, त्यासाठीच मी आज आलोय का ए, सहाशे ऐंशी मध्ये कसं काय सुरुवात होऊ शकते लेहंग्याची. अ, पण आता तर मला तुमची फॅक्टरी पण पाहिजे.
बिलकुल बिलकुल, बरोबर. अगदी अगदी बघू शकता फॅक्टरी मध्ये तुम्हाला हे सगळं बेसिक आहे स्टार्टिंग. जसं लेहंग्यामध्ये वर्क कसं केलं जातं, जरी कशी लावली जाते, त्याच्यात तुम्हाला can can कसं लावून मिळणार आहे, हे सगळं प्रोसेस होणार आहे.
हा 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 बरोबर.
इथे आता सगळं रॉ मटेरियल आहे. हे बघू शकता नेटचा आपल्याला दुपट्टा मिळतो, बरोबर.
हो हो बरोबर.
लेहंग्यावरती नेटचा दुपट्टा मिळणार आहे. तर याची ती प्रोसेस चालू आहे. म्हणजे अडीच तीन मीटरचा जो लेहंग्याचा दुपट्टा असतो तो तुम्हाला मिळणार आहे. इथे पण सगळं रॉ मटेरियल,
अच्छा, म्हणजे दुपट्ट्याच्या रॉ मटेरियल आहे का?
हा दुपट्ट्याचा बेसिक जो रॉ मटेरियल, याच्यावर लेस लागेल, स्टोन वर्क लागेल, वेल्वेटची पूर्ण लेस त्याच्यावर येईल, म्हणजे बेसिक तुम्हाला याच्यात मिळणार आहे.
हा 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 बरोबर. आता मला आ, इकडे काय होतं मॅडम?
बिलकुल. तर तुम्हाला लक्षात आलं असेल इथे सगळे मशीन्स आहेत, ठीक आहे.
हा
लेअर बाय लेअर इथे लेहंग्याची प्रोसेस होते. या साईडला तुम्ही बघू शकता ब्लाऊज पीस, म्हणजे की ब्लाऊज पीस मध्ये वर्क कसं केलं जातं पूर्ण तुम्हाला याच्यात जे आहे ना जरीचं विविंगचं तुम्हाला याच्यात काम मिळणार आहे.
हा
मल्टी कलरचं खूप सुंदर तुम्हाला ब्लाऊज पॅटर्न हे मिळणार आहे. वेल्वेट मटेरियल आहे, तुम्ही धागा बघू शकता, अगदी सुंदर तुम्हाला फिनिशिंग सोबत प्रॉपर मिळतो.
हा.
म्हणजे हेच खरं चिन्ह असतं मॅन्युफॅक्चर मध्ये.
अच्छा, तर ब्लाऊजचं पुरं म्हणजे काय म्हटलं रे तुम्ही याला?
हे ब्लाऊज पीस आहे, तर याच्यावर जरीचं काम केलं गेलं आहे, बघू शकता.
हा हा हा.
हे जे आहे ना मल्टी कलरचं तुम्हाला धाग्याने अगदी छान काम मिळणार आहे.
अच्छा, बरोबर बरोबर.
आणि मेन
तर पूर्ण जरीचं काम इकडे इकडे केलं जातं ब्लाऊजचं.
बिलकुल बिलकुल हा हा मी तुम्हाला एक मिनिट याची जी फर्स्ट वाली प्रोसेस आहे ना ती दाखवते.
आता हे ब्लाऊज बनतोय. हा हा.
तुम्ही बघू शकता इथं मशीन असतं, त्याच्यावर पूर्ण फिगर केलं जातं, म्हणजे की त्याच्यावर नंतरच इथे मशीनवर ते प्रिंट म्हणजे टाकली जाते.
अच्छा, याच्यावरती मॉनिटर करून सरी मग पुढे डिझाईन पास केली जाते का ती?
हा बिलकुल बिलकुल. हा असं त्याच्यानंतर डिझाईन इथे प्रोसेस होते, म्हणजे तुम्हाला लेअर बाय लेअर इथे ते ब्लाऊज पीस आहे, ठीक आहे.
हा हा हा.
तर दुसऱ्या मशीनवर तुम्हाला लेहंग्याची एक लेअर मिळणार आहे.
मॅडम, इथे आवाज खूप जास्त आहे बाकी.
खूपच जास्त, म्हणजे की तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेट मध्ये लेहंग्याची व्हरायटी मिळणार आहे.
अच्छा, मॅन्युफॅक्चरिंग रेट मध्ये तर फॅक्टरीचं काम असंच चालू असतं, बरोबर.
तर थोडा व्हॉइस असं चालू असतं. हे या साईडला बघू शकता, हे लेअर आहेत. या साईडने बघू शकता एक आपण म्हणतो ना कळी, लेहंग्याची एक कळी तयार होते.
हा हा हा
लेहंग्याची तुम्हाला ही एक कळी तयार होणार आहे, तर त्याचा याचा तुम्हाला प्रोसेस बघू शकता तुम्ही.
हा हा. मॅडम, आता मला एक सांगा, तुमच्याकडे दिवसामध्ये किती लेहंगे वगैरे तयार होत असेल?
दिवसामध्ये हजार प्लस तुम्हाला इथे लेहंगे रेडी होऊन मिळणार आहे, वेगवेगळ्या व्हरायटीज मध्ये, वेगवेगळ्या क्लॉथ मध्ये.
अच्छा, तर डेलीचे नवीन नवीन काही ना काही डिझाईन वगैरे सर्व नवीन रेडी होतात.
बिलकुल बिलकुल.
तर ताई, तुमचे हे सर्व डिझाईन सर्व रेडी होतात. याच्या पहिले काय होतंय डिझाईन म्हणजे डायरेक्ट आज तुम्ही मशिनरी मध्ये टाकून सण रेडी होता का मग काही डिझाईन दुसऱ्याकडून येते?
नाही बघा, याच्यासाठी डिझाईन साठी आमच्याकडे एक वेगळी टीम आहे, वेगळी टीम आहे.
हा.
मग ते लोक सिलेक्शन करतात, त्याच्यानंतर आमच्या अजय सरांकडे जाते ती डिझाईन, म्हणजे की ती डिझाईन चालेल किंवा नाही चालेल. त्याच्यानंतर सर डिसाईड करतात की आता मशीनवर जे आहे ते काम चालू करायचं की नाही.
अच्छा, म्हणजे तुमची जे पूर्ण टीम आहे, डिझायनर टीम आहे, पूर्ण ती टीम एकदा पूर्ण डिस्कस करते, त्यानंतर मेन ओनर जे आहेत तुमचे अजय अजमेराजी, ते बघतात, त्यानंतर तुम्हाला त्या पुढे मशिनरीमध्ये डिझाईन जाते असं.
हा बरोबर. मी एक्झाम्पल सांगते तुम्हाला.
हा.
जसं ही एक डिझाईन दाखवते ना मी तुम्हाला, समजा जर सरांना ही आवडली ना तरच मशीनवर इथं प्रिंटिंग होतं, इथं नंतर एम्ब्रॉयडरीचं वर्क याच्यावर तुम्हाला काम मिळतं. कारण काय असतं, जसं हे बघा या पद्धतीने फिगर प्रिंट केलं जातं, त्याच्यानंतर हे पॅच इथे बसवलं जातं.
हा
जसं तुम्ही हे पॅच इथे बघू शकता, ठीक आहे, सेम टू सेम हे पॅच आहे, त्याच्यावर डिझाईन पॅटर्न बनवलं जातं.
हा हा हा
असे पॅटर्न असतात, सर आमचे सिलेक्शन करतात, त्यानंतर फायनल लेहंग्याची डिझाईन होते.
अच्छा, म्हणजे टीम असं डिझाईन रेडी झाली का त्यानंतर अजय सरला ती डिझाईन जाते, त्यानंतर मग तो इकडे येऊन सरी फायनल होते ती डिझाईन.
बिलकुल बिलकुल बिलकुल. अजून पुढची मी तुम्हाला प्रोसेस दाखवते, चला आपण पुढची प्रोसेस पण बघूया.
अच्छा अच्छा मॅडम, हे पण एक मशीन, याच्यामध्ये पण काही वेगळं असेलच.
हा, लेहंग्याचीच व्हरायटीज आहे पण वेगळी डिझाईन आहे इथे. तर थोडं मशीनचं म्हणजे दुसरा धागा वगैरे सुटला असेल ना म्हणून मशीन बंद झालंय.
अच्छा. हा हा.
जसं त्यांनी धागा जर टाकला तर लगेच मशीन चालू होईल.
अच्छा, तर याच्यामध्ये तर दिवसभर हे प्रॉब्लेम येतच असतील ना छोटे मोठे?
हा, थोडे थोडे प्रॉब्लेम येतात. आता ते मशीन आहे, थोडं थोडा मेजर इश्यू तो येतो.
अच्छा अच्छा.
हा
तर याच्यानंतर काय प्रोसेस आहे मॅम?
हा बिलकुल दाखवते. ही एक फर्स्ट लेअर झाली, दुसरी लेअर आपली कशी होणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवते.
तर ते आता आपण कुठं जाणार आहोत?
आपण कुठे नाही जाणार आहे, मी एकदा तुम्हाला सांगते. हे बघा इथे जे आहे ना बॉक्स ठेवलेले.
अच्छा, ये- हा हा, बॉक्स भरपूर काही भरपूर सारे आहेत, पण यांचा मध्ये हा- काय आहे?
हा बिलकुल, यांचं मिनिंग असं आहे बघा, मी हे पण सांगते तुम्हाला, एक सॅम्पल म्हणून दाखवते.
आणि तुमचं मागे काय आहे अजून?
याच्यामध्ये धागे असतात. हे बघा, आता समजा हा धागा असेल ना तर जशी डिमांड असते कस्टमराची किंवा व्यापाऱ्याची डिमांड असते की हा धागा आम्हाला लेहंग्यामध्ये युज केलेला हवा, तर हाच लेहंगा
हा हा. अच्छा अच्छा, हे सर्व लेहंगा जे ओढणी वगैरे जे असते त्याच्यामध्ये यूज केले जातात का हे?
हा त्याच्यावर हो हो त्याच्यावर युज केलं जाईल. आणि काही ठिकाणी कसं असतं, आता लग्न म्हणजे लग्नाचा सीझन चालू होणार आहे तर सिक्वेन्स जे आहे ना, सिक्वेन्स मध्ये अशा लाइनिंग असतात बघा.
हा हा. अच्छा, तु- जसे तुम्ही नवीन नवीन डिझाईन येतात ते सर्व हे असतात.
हा बिलकुल, याच्यात नवीन नवीन डिझाईन, हा लेस असेल, सिक्वेन्स हे पूर्ण तुम्हाला लाइनिंग मिळणार आहे.
अच्छा, हे लेन्स असतात का? हा हा.
दुपट्ट्यावर हवं किंवा लेहंग्यामध्ये हवं तेही तुम्हाला हे धाग्यांचं आहे वर्क युज केलं जातं.
अच्छा अच्छा, तर मला कधी मला कधी माझ्या हिशोबाने त्याला मेकिंग करायचं आहे तर असं काही होऊ शकतं का?
चला अजून मी थोडीशी अजून हा हा बिलकुल बिलकुल होऊ शकतं. फक्त तुम्ही डिमांड करू शकता, तुमची जशी डिमांड असणार आहे त्या हिशोबाने तुम्हाला इथे कलेक्शन सगळे डिमांडच्या हिशोबाने दिले जातात.
हा हा. अच्छा, म्हणजे आमचे आम्हाला जसं मेकिंग करायचं आहे तसं तुम्ही मेकिंग पण करू शकता.
हा एकदम एकदम बिलकुल
व्ह्युअर्स, तुम्ही ऐकून घ्या, आपल्याला जसा लेहंगा हवा आहे तसा हे मॅडम बनवून देतील. गॅरंटी?
एकदम गॅरंटी सर, बिलकुल
अच्छा, तर मॅडम आता हे जे इथं काय होतंय?
बिलकुल बिलकुल. सर्वात मेन गोष्ट तर हीच तुम्हाला सांगायची आहे.
हा हा.
बघा धागा कटिंग होत आहे, आपण ते ब्लाऊज पीस बघत होतो, ठीक आहे. तर हे बघा या पद्धतीने प्रॉपर तुम्हाला कटिंग करून दिलं जातं, असं म्हणजे की एकदम फिनिशिंग सोबत या पद्धतीने बघा.
हो हो.
हे वाला एक सॅम्पल वाटतं एका दीदीने पूर्ण कंप्लीट केलेलं आहे, पूर्ण धाग्याने पूर्ण.
हा. अच्छा, म्हणजे ते मशिनरी मधून झाल्या झाल्यानंतर त्यानंतर इकडे येतंय, जिथं पूर्ण दोरे वगैरे कटिंग केले जातात, म्हणजे म्हणजे पूर्ण फिनिशिंग वगैरे दिले जाते का?
हा हा बिलकुल बिलकुल बिलकुल, मतलब म्हणजे हा फिनिशिंग सोबत असं धाग्याने पूर्ण तुम्हाला ओपन केलं जातं.
तर म्हणजे व्यवस्थित तुम्हाला प्रत्येक गोष्ट मिळावी असं AjmeraFashion एकदम व्यवस्थित लक्ष ठेवतं.
हा हा. अच्छा, तर हे मॅन्युअली होतंय सर्व.
हा, तर पुढचं मी तुम्हाला प्रोसेस, हा मॅन्युअली होतं, मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते की लेहंगा अजून कशा लेअर टू लेअर तुम्हाला इथे मिळणार आहे.
हा हा.
आपण त्या साईडला जाऊया.
अच्छा, ओके. अजून त्या साईडला काय काय बरं मॅडम?
अजून त्या साईडला अजून खूप मोठी प्रोसेस आहे. लेहंगा तुम्हाला स्वस्त मध्ये पाहिजे ना तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला लेहंग्याचा बिझनेस करायचा आहे.
हा. हो, माझे विवस्त येत आहेत.
आता लग्न सीझन येणार आहे. हा, लग्नाचा सीझन येत आहे.
माझे विवस्त सर्वांच्या घरामध्ये लग्न प्रसंग प- अ- प्रचंड आहे आणि आपल्या महाराष्ट्रात तर लई जोराने करतात अजून.
एकदम एकदम आहे आहे बिलकुल. तर लग्न एकदम एकदम लग्न म्हणजे म्हटलं की एकदम धूमधडाक्याने आपण करत असतो.
तुम्हाला तर काय कट करून लाईक.
लग्न एकचदा होतं म्हणून लेहंगा आपण एकदाच वेअर करतो, त्याच्यासाठी लेहंगेची व्हरायटी तुम्हाला एवढी छान मिळणार आहे.
हो हो. तर ताई, आता आपण कुठे जातोय?
हा बिलकुल, जसं आपण फर्स्ट वाला पार्ट बघितला त्याच्यामध्ये एक लेअर तयार केली जात होती, पण लेअर सोबत सोबत can can बिना तर तुम्ही लेहंगा युज नाही करणार.
अच्छा, हा हा. आता म्हणजे तिथं पूर्ण फिनिशिंग वगैरे पूर्ण दिलं जात होतं.
बिलकुल बिलकुल. हे बघा, इथं नेटचा पूर्ण जे आहे ना, इथे नेटचा आपल्याला जो थान कपडा मिळणार आहे, इथे दुपट्टा मिळणार आहे वेल्वेटचा.
आता इथं तर पूर्ण मशीन. हा हा. असं हे पूर्ण आता रेडी झालेले आहेत का?
जी हा, हे रेडी झालंय. अजून थोडीशी लेहंग्याची प्रोसेस बाकी आहे.
हा.
या साईडला मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते. सर्वात मेन म्हणजे की इथे जे आहेत ना ते लेअर वरती जे पॅटर्न असतात ना ते कापले जातात.
अच्छा, तर तिकडे कळी वगैरे तयार केल्या गेल्यानंतर, फिनिशिंग वगैरे केल्या गेल्यानंतर इथे कटिंग साठी येतात.
हा बघा, एकदम कटिंग साठी येतं. बघा मी तुम्हाला दाखवते, जे तुम्ही तिथे डिझाईन बनत होती ना मशीनवर, तिथे इथे कटिंग होते बघा.
हो हो.
मग असे एक एक लेअर असे तयार केले जातात.
अच्छा, हा.
मग आपण त्याला बारा कळीचं म्हणतो, दहा कळींचा आपण असा लेहंगा म्हणत असतो, त्याच्यामध्ये can can add केलं जातं. मग असे कटिंग होता. मग पुढची तुम्हाला मी प्रोसेस दाखवते.
अच्छा, इ- इकडनं कटिंग वगैरे व्यवस्थित केली जाते असं.
हा बिलकुल बिलकुल, मी तुम्हाला पुढची अजून प्रोसेस दाखवते अजून.
अच्छा, हे इक- इकडे सर्व तेच आहेत का कटिंग केले गेल्यानंतर?
हा, हे सगळं सगळं बांधून ठेवतात.
पर एक कटिंगला पण अं, काही कर- केलं जात असेल ना, कळी वगैरे?
म्हणजे कटिंग कसं आहे, आपण लेहंगा घालतो ना त्याच्यात बारा कळीचं, बाराचं पूर्ण फ्लेअर मोठा लेहंगा.
बरोबर. अच्छा, ते म्हणजे ते अं, लेहंग्यामध्ये पण कळी वगैरे असते का?
हा, म्हणजे लेहंग्याला बघा त्याच्यामध्ये दहा कळींचं पण असतं, बारा कळींचं पण असतं, आणि जर हेवी हेवी घेतलं तर बारा चोवीस कळीचं पण असतं आपल्याला.
किती कळी असते मॅडम तरी?
इथे बघा मी तुम्हाला एक छोटीशी प्रोसेस दाखवते.
हा
इथे जे आहे ना कॅन कॅनचे असे लेअर जे आहे ते खाली कॅन कॅनचे लेअर तयार केले जातात.
हा. अच्छा, याच्यामुळे तो अं, लेहंगा असा गोल आणि पूर्ण.
एकदम मस्त दिसतो. आणि तसेच लेहंगे सगळे आपल्या मराठी लोकांना असे आवडतात, नवरींना म्हणजे मोस्टली तसे वेअर केले जातात. तर मी तुम्हाला इथे दाखवते, हे बघा एक लेहंग्याचं मी तुम्हाला दाखवते. या पद्धतीने आहे ना स्टार्टिंगला असं कपडा असतो, ठीक आहे, हा कपडा आहे त्याच्यावर तुम्हाला असे कॅन कॅनचे पूर्ण लेअर तयार केले जातात.
हा हा हा. म्हणजे
म्हणजे की लेहंगा जर वेअर केला तर एकदम प्रॉपर तुम्हाला फिनिशिंग सोबत लेहंगा दिसेल.
अच्छा, म्हणजे तो गोल राऊंड जो बनतो त्याच्याने प्रॉपर बनतो.
हा बिलकुल, ते हे ते लोक हे सगळे तेच काम करतायत. आणि या साईडला मी तुम्हाला दाखवते लेस. म्हणजे तुम्ही स्टार्टिंगला एक प्रोसेस बघत होते की नेटचा जो दुपट्टा होता ते सर कटिंग करत होते, त्याच्यावर ही लेस जाणार आहे लावायला.
अच्छा,
हे बघू शकता, वेल्वेटची लेस आहे. मी तुम्हाला फर्स्ट मध्येच म्हटली होती की लेस मध्ये तुम्हाला असं कॉन्सेप्ट मिळणार आहे वेल्वेटचा, अगदी सुंदर आहे.
हा हा बरोबर.
म्हणजे की सगळे कलेक्शन आहे एकदम मॅन्युफॅक्चर मध्येच मिळतात तुम्हाला. म्हणजे की लग्न सिराई आता येत आहे.
हा, आणि मॅडम इथं म्हणजे नेमकं ते कळी जे कापले जात होते त्याच प्रोसेस होते का इथं?
हा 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 बिलकुल. हे बघा, हे ना कळिया ज्या आहेत ना ते जॉईन केल्या गेल्या आहेत.
अच्छा, हा हा हा.
हे बघा, कळ्या ज्या आहेत ना ते जॉईन केल्या गेल्या आहेत.
I think हे तेच आहे ना जॉईन केलेले?
हा, आपण एकदा बघून घेऊया. हे बघा, या पद्धतीने पूर्ण जे आहे ना, मी तुम्हाला स्टिचिंग दाखवते. या पद्धतीने तुम्हाला स्टिचिंग होणार आणि या साईडने तुम्हाला लेहंगा मिळणार आहे.
हा, अच्छा.
म्हणजे की तुम्हाला नक्की आता विश्वास झाला असेल की खरंच लेहंग्याचा बिझनेस आम्ही करू शकतो, ते पण अजमेरा सोबत जुडून.
कंपल्सरी मला तर पूर्ण व्यवस्थित विश्वास आ- झालाय तुमच्यावर.
विश्वास झालाय.
तर तुम्ही जबरदस्त फॅक्टरी आउटलेट म्हणजे.
बिलकुल बिलकुल. हे बघा, सगळं फॅक्टरी आउटलेट मध्ये तुम्हाला लेहंग्याची व्हरायटीज इथे मिळते, एकदम प्रॉपर फिनिश.
अच्छा मॅडम, आता तर तुम्ही जसं हे दादा बनवते आता, बरोबर?
हा हा
याच्यानंतर मग तुमचं प्रोसेस काय असतं, जसं की ते डायरेक्ट can can लावले जातो त्याला?
हा, can can लावले जातात.
हा
त्याच्यानंतर अजून एक प्रोसेस आहे.
हा.
तुम्हाला लेहंगा पाहिजे पण असा प्लेन नको, म्हणजे की प्लेन असा की मी तुम्हाला दाखवते, सॅम्पल मी तुम्हाला दाखवते या पद्धतीने. हे एकदम सिम्पल आहे, म्हणजे याच्यात काही वर्क नाही.
अच्छा.
हे पूर्ण जरीचं काम तुम्हाला याच्यात मिळणार आहे.
हो,
याच्यात तुम्हाला अजून चार चांद लावणारं जे काम आहे, म्हणजे की स्टोन वर्क तुम्हाला याच्यात काम मिळणार आहे, ते पण तुम्हाला दाखवणार आहे पुढच्या प्रोसेस मध्ये.
बरोबर. अच्छा, तर हे वाले लंगे रेडी झाले वाटतं, इकडनं रेडी झालेत ना?
हा, हे लेहंगे रेडी झालेले पूर्ण प्रॉपर. तर हे जातील आता AjmeraFashion मध्ये, म्हणजे की सगळे कलेक्शन आहे ते.
हा हा. अच्छा, तर म्हणजे इकडे रेडी झालं तर डायरेक्ट AjmeraFashion मध्ये.
हे बघा या साईडला. बिलकुल बिलकुल. आता बघा, या लेहंग्यावर हे एक सॅम्पल आहे, ठीक आहे, तुम्हाला दिस
ओ मॅडम, तुम्हाला लावून ब- दाखवा बरं ते घेरा वगैरे. अच्छा, हा हा.
बघा पूर्ण फ्लेअर सोबत तुम्हाला हा लेहंगा मिळेल.
याला I think वाटतं can can बाकी आहे ना?
हा, याचं can can बाकी आहे, हे सॅम्पल चालू आहे.
हा हा हा
याच्यावर तुम्ही बघू शकता स्टोन वर्क लावलंय, जरकनचं तुम्हाला याच्यात काम मिळणार आहे.
हा हा.
बघू शकता जरकन मिळेल तुम्हाला, मिरर वर्क.
प्रॉपर परफेक्ट काम केलं गेलंय, म्हणजे एकदम बारीक बारीक गोष्ट त्याच्यावरती लक्षपूर्वक दिल्या गेली आहे आणि डिझाईनला सर्वात जास्त महत्व दिलं गेलं आहे.
हम्म एकदम परफेक्ट. बिलकुल बिलकुल. म्हणजे की हा, डिझाईनला सर्वात जास्त महत्व दिले गेले आहे. भरपूर सारे कलेक्शन आहे त्या लेहंग्यामध्ये. तुम्हाला डबल दुपट्ट्याचा कॉन्सेप्ट हवाय, सिंगल दुपट्ट्याचा कॉन्सेप्ट हवाय, can can सोबत हवाय, विदाउट can can सोबत हवाय, तेही तुम्हाला इथे कलेक्शन मिळणार आहे लेहंग्याचा. अजून तुम्हाला लास्ट वाली एक छोटीशी प्रोसेस मी दाखवणार आहे, ते बघूया आपण.
ओके, चला मॅम. तर मॅम मला सांगा, आता हे सर्व तुम्ही डिझाईन वगैरे तयार केला गेल्यानंतर हे लगेच अं, आमच्या सा- म्हणजे आ- आ- माझे जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी अवेलेबल होऊन जातात?
हम्म हा, बिलकुल बिलकुल. म्हणजे होऊ शकते ना अवेलेबल. बस तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायचं आहे, तुम्ही व्हिडिओ कॉलने पण मागू शकता. लेहंग्याचा म्हणजे बिझनेस एकदम युनिक बिझनेस आहे. तुम्ही साड्यांचा करता, नाईटीचा करता.
हो, जसं रेंटेडनी पण आपण करू शकतो, जसं यावेळेस भरपूर जसं डिमांड होऊन गेलेली आहे आणि बुटिक्स मध्ये त्याच्यामध्ये पण जास्त करता.
हा, एकदम एकदम खूप डिमांड आहे. बिलकुल बिलकुल, खूप डिमांड आहे. खरंच खरंच म्हणजे तुम्ही सिलेक्शन म्हणजे जे मला सांगितलं ना, सिलेक्टेड प्रॉडक्ट आणि सिलेक्टेड आयटम सांगितले, म्हणजे जसं की बुटीक मध्ये चालेल, त्याच्यानंतर रेंटने पण तुम्ही हे सगळे लेहंगे देऊ शकता, कारण रेंट मध्ये कसं असतं, वेडिंग कलेक्शन मध्ये जास्त रेंट मध्ये दिले जातात, म्हणून तुम्ही
हा हा बरोबर. हा हा बरोबर. कारण की वीस पंचवीस पन्नास हजारचे लेहंगे घेणं म्हणजे अवघड होऊन गेलं असतं.
बिलकुल एकदम अवघड झालेलं आहे आणि बरेच लोकांना म्हणजे घेणं पॉसिबल पण नाही होत की एवढे महाग लेहंगे कसे घेऊ शकतो.
हा हा
तुम्ही जर इथून पाच हजाराचा लेहंगा घेऊन गेले ना, तर नक्की तुम्ही बाहेर पंधरा ते वीस हजारात आरामात सेल आउट करू शकता.
बरोबर बरोबर. आरामात विकला जातो तो. तर आता जसं पण हे मी तुम्हाला एक विचारतो, मला कधी बुटीक मध्ये माझे जे मिसेस वगैरे जे पण आहेत त्यांना बुटीकचं काम करायचंय, तर बुटीक मध्ये हे सर्व व्यवस्थित चालू शकतं का या छोटा मोठा बिझनेस?
हा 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 हम्म एकदम हंड्रेड वन पर्सेंट का नाही चालणार? बिलकुल छोटा मोठा तुम्ही काय मोठा बिझनेस करू शकता, अगदी सुंदर, म्हणजे एकदम गॅरंटी पूर्वक मी तुम्हाला सांगते.
हो का? गॅरंटी पूर्वक तुम्ही सांगता डायरेक्ट, जबरदस्त.
या साईडला तुम्ही बघू शकता, इथे लेहंग्याची व्हरायटीज आहे बघा, अगदी सुंदर तुम्हाला लेहंग्यांची व्हरायटी तिथे मिळणार आहे.
हो हो हो. अच्छा, हे पूर्ण हंड्रेड पर्सेंट पूर्ण रेडी झालेले आहेत.
हा, हंड्रेड पर्सेंट पूर्ण रेडी झालेले आहेत.
हा हा
इथे वर्कर्स आहेत, लेडीज लोक काम करत आहेत, ते स्टोन वर्क लावत आहे, फोल्डिंग करत आहे प्रॉपर, कारण AjmeraFashion लक्ष ठेवतं की कुठलीही गोष्ट चुकीची कस्टमरला जाऊ नये, एकदम प्रॉपर फिनिशिंग सोबत भेटावी.
परफेक्ट आहे. अच्छा, तर हे सर्व पॅकिंग वगैरे फोल्डिंग वगैरे होतोय ना?
बघू शकता पॅकेजिंग अगदी छान. हे बघा या पद्धतीने, हा हे नेटचे दुपट्टे आहेत, असे पॅकेजिंग तुम्हाला मिळत असते.
ये दुपट्टे I think, ये दुपट्टे. हा हा अच्छा
म्हणजे की AjmeraFashion कुर्ती नाही, सूट नाही, नाईटी नाही, तर हा लेहेंगा पण तुम्हाला मिळणार आहे इथे.
मित्रांनो, जबरदस्त आउटलेट आहे लई. हा अच्छा मॅम, याच्यानंतर अजून काय?
अच्छा, याच्यानंतर म्हणजे की लेहंगे पूर्ण रेडी झालेले आहेत, तर तुम्हाला आता घेऊन जाण्याची गरज आहे सर इथून.
ओके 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 तर मॅडम याच्यानंतर काय होतं अजून?
हम्म हा, याच्यानंतर तुम्ही अशी पॅकेजिंग नाही घेणार ना, तुम्हाला एकदम प्रॉपर पॅकेजिंग सोबत.
हा, पण लेंगे तर पाहून अक्षरशः जबरदस्त खुशी होऊन जाईल.
हा एकदम एकदम
कधी माझ्या सिस्टरला आणलं सर, तिथं सांगेल मला घेऊन जायचं आहे बाबा.
हे हे घेऊन जायचं की ते घेऊन जायचं असं म्हणून ना मी तुम्हाला असं पॅकेजिंग नाही देणार, एकदम प्रॉपर आणि एकदम अप टू डेट पॅकेजिंग देणार आहे.
हो अच्छा अच्छा, म्हणजे पॅकेजिंग मध्ये पण परफेक्ट राहील डायरेक्ट.
एकदम एकदम परफेक्शन राहील तुम्हाला त्याच्यात. तुम्ही असं पॅकेजिंग तुम्हाला मी देणार नाही.
हा हा
डबल दुपट्ट्याचा लेहंगा मिळेल, सिंगल दुपट्ट्याचा लेहंगा पण मिळणार आहे, ती पण हा सिंगल आणि डबल दुपट्ट्याचा कॉन्सेप्ट असतो लेहंग्याचा, ती पण तुम्हाला कॉन्सेप्ट दाखवते त्या पुढे प्रोसेस मध्ये.
अच्छा, म्हणजे सिंगल डबलचा पण फरक असतो का? हा हा ओके चला.
चला
तर मॅडम आता तुम्ही कुठं घेऊन आले, काय प्लेस काय हा?
बिलकुल आपण हम्म बिलकुल सगळी प्रोसेस तुम्ही बघितली, ठीक आहे.
बरोबर.
मग तुम्हाला पॅकेजिंग हवी एकदम अप टू डेट आणि एकदम सुंदर.
अच्छा मित्रांनो, पॅकेजिंग बघा.
हे बघा या पद्धतीने,
नाही म्हणजे पॅकेजिंग जोरदार आहे बाकी, म्हणजे जसं एक ब्राईडचं पॅकेजिंग पाहिजे त्यापेक्षा अजून जोरदार.
बापरे वजनाने पण खूप हेवी आहे.
तर मॅडम याचं वजन वगैरे किती वगैरे असेल?
बिलकुल आता वजन तुम्ही इमॅजिन करू शकता, तर मला अंदाज पण नाही सांगता येणार, एवढं वजनदार आहे.
बाई लई जोरदार, लई वजन आहे याच्यात.
आणि या साईडला बघा लेहंगे किती रेडी आहे, ते पॅकेजिंग बाकी आहे.
हो, म्हणजे लेहंग्याच्या पूर्ण खजान्यामध्ये आणले तुम्ही मला.
एकदम स्टार्टिंग पासून एकदम खजानामध्ये आपण आलो आहोत. स्टार्टिंग पासून तुम्हाला इथं मार्जिन
रिव्हर्स तुम्ही बघताय पूर्ण, मतलब इतकं सारे लेहंगे बाय मी एक दोनच पाहू शकतो किंवा दहा पाहू शकतो, पण त्यापेक्षा
हा, आणि या साईडला बघू शकता असं पार्सल पॅकेजिंग होऊन अजमेरा फॅशन मध्ये जातात.
अच्छा, इतके सारे पार्सल, इतके सर्व लेंगे लगेच पॅकिंग होऊन सनी लगेच तुरंत पार्सल जातात.
लगेच लगेच पॅकेजिंग होते. हे बघा, जिमी चू वाला कपड्यामध्ये अगदी छान तुम्हाला हा लेहंगा मिळणार आहे.
अच्छा, जिम्मीचू मध्ये पण येत आहे का?
बिलकुल, म्हणजे की जे ट्रेंडिंग चालणार आहे ते तुम्हाला इथे मटेरियल एकदम फक्त तुम्हाला ऑर्डर करायची आहे.
हो हो
अजमेरा फॅशन हाजीर आहे.
हा हा
पॅकेजिंग बघा, या साईडला तुम्हाला बॉक्स पॅकिंग एकदम छान मिळणार आहे.
पॅकेजिंग पण मित्रांनो खूप खतरनाक पॅकेजिंग, मतलब काही काही बोलायची जरूरत नाही. म्हणजे कपड्यापासून पूर्ण आउटलेट जोरदार बनवले गेले आहे.
बिलकुल बिलकुल
म्हणजे काय अजून मॅडम, अजून काय आम्हाला म्हणजे इतकं इतकं सर्व तुम्ही दाखवून दिलं, म्हणजे लेंग्याच्या विशेष जोरदार आहे.
बिलकुल, अजून खूप सारा आहे दाखवायला. खूप म्हणजे आता तुमच्या मनात आलं असेल की खरंच आता लेहंग्याचा आम्ही बिझनेस स्टार्ट करू, ते पण अजमेरा सोबत जुडून, अजमेरा फॅशन सोबत जुडून.
करायचं आहे. म्हणजे बिझनेस म्हणजे डायरेक्ट बोलायची जरूर गरज नाहीये, कारण की इतकं सोपं आहे.
हा बिलकुल, बोलण्याची अजिबात नाही, बिलकुल.
बुटीक पण ओपन केली ना तिथं तरी रेंटेड पण दिलं तरी चालतंय.
हा बिलकुल, एकदम एकदम. बघा, अगदी वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये तुम्हाला इथे लेहंग्यांची व्हरायटी मिळते. लाईट कलर, डार्क कलर, हा
असं म्हणजे असं बोलता नाही येणार नाही का लेहंगा एका कलर मध्ये, डिझाईन पॅटर्न वगैरे टू झेड सर्व चेंजेस आहे.
एका कलर मध्ये. हे बघा, ए टू झेड कलेक्शन आहे. वेल्वेट मध्ये आहे, मेहरून कलर मध्ये आहे, अगदी छान आहे.
हा
छानपैकी I think हा वाईन कलर मध्ये आहे बघा,
लावून दाखवा बर. अच्छा, पूर्ण रेडी टू वेअर, पूर्ण रेडी आहे.
एकदम रेडी झालेला आहे. अगदी छान तुम्हाला हा लेहंगा मिळणार आहे. म्हणजे की कलेक्शन एवढे छान आहे, मी तुम्हाला सांगते.
हा कळी वगैरे पण जोरदार बनवली आहे.
बिलकुल, जर नवीन असाल तुम्ही तर बिझनेस मध्ये काही हरकत नाही. अजमेरा फॅशन तुम्हाला hundred and one percent support करणार आहे.
हा हा
बिझनेस स्टार्ट करण्यासाठी तुम्ही कसे ग्रोथ करू शकता, कसे स्टार्टअप करू शकता,
अच्छा, बिझनेसला पण पूर्ण सपोर्ट केला जातो.
एकदम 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 तुम्हाला सपोर्ट केला जातो.
हो हो हो
अजमेरा फॅशन म्हणजे की एकदम ट्रस्टेबल कंपनी आहे, मॅन्युफॅक्चर युनिट आहे बाबा, त्याच्यामुळे तुम्हाला सगळे कलेक्शन बिलकुल
आज तर कळूनच गेलं मॅन्युफॅक्चरिंग, जसे का अजमेरा फॅशन सांगते का आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर, आणि आज मी डोळ्याने बघितलं पण काय स्वतः मॅन्युफॅक्चर लेहंगा सहाशे ऐंशी रुपये मध्ये काही महाग नाहीये.
बिलकुल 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 नाही, काहीच मागणी. म्हणून तुमच्या मनात आता आलंच आहे ना की बिझनेस स्टार्ट करावा, नक्की तुम्ही व्हिजिटही करू शकता अजमेरा फॅशन मध्ये.
विजिट विजिट माझा viewers hundred and ten percent visit करणार आता.
बिलकुल सर, बिलकुल सर. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल मंडळी तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका.
हो,
तर अशा सुंदर आणि छानशा व्हिडिओ सोबत भेटते मी पुन्हा सुंदरशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.
Okay, thank you ma'am.
Thank you so much sir.
तर मित्रांनो बघताय तुम्ही कलेक्शन, वेगवेगळे प्रकारचे इतके कलेक्शन आहेत की आपले डोळे काम नाही करणार. नवीन नवीन पॅटर्न, नवीन नवीन डिझाईन, सर्व व्यवस्थित पॅकेजिंग म्हणजे इतकं सोप्या पद्धतीने इतकं सुंदर पॅकेजिंग आहे, हद नाहीये. आता हे बघा, इथं पण सर्व लेडीज बसले, सर्व पॅकेजिंग वगैरे प्रॉपरली करतायत. तिथं लगेच पार्सल पण रेडी होतात. पार्सल रेडी होऊन गेले का तुरंत आपल्यासाठी लागतायत. म्हणजे एक बिझनेस सुद्धा करू शकतो आपण. घर बसले काम करायचं असेल ना, काही हरकत नाहीये. घरी बसून तर एक बुटीक सारखं काम तयार करू शकतो आपण. म्हणजे जॉब न करता घरी बसले सर्व काम करू शकतो आपण. म्हणजे मित्रांनो एक बुटीक वगैरे एक छोटीशी शॉप पण केली ना, घरून सर्व काम होऊ शकतं.
बस एक आपल्याला बिझनेस करण्याच्या संधी भेटली आहे. तर मित्रांनो, खाली नका जाऊ द्या, संधीचा उपयोग करा, बिझनेस करा आणि प्रगती करा आणि मराठी माणसाचं नाव वरती करा. Bye, thank you. पुढच्या ब्लॉगमध्ये आपण नवीन असंच काहीतरी घेऊन येऊ, असंच काहीतरी नवीन फॅक्टरी आउटलेट असेल ते घेऊन येऊ. नवीन काय आपल्यासाठी, मराठी माणसासाठी काय भेटतंय ना, आपण ते पाहायचं है ना. चला तर बाय, दुसरीदा भेटू आपण.